सुरुवात झाले, फुल राडा होणार आहे.
भजी पाव ग पंधरा रुपये.
फक्त मेनू बघतात पब्लिक. गाईज ट्रू लव आहे. तर नमस्कार मित्रांनो, जय एकविरा सर्वांना आणि हा आहे आपला सेकंड ब्लॉग. तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर पहिल्या ब्लॉगला खूप सारं प्रेम दिलं, तसंच या ब्लॉगला पण प्रेम द्या. आणि आज सकाळचे आता वाजले साडेसहा आणि आम्ही सकाळ सकाळ चाललोय. जरा दाखवतो तुम्हाला, सांगतो नंतर बाहेर गेल्यावर. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
आता आम्ही पोहोचलो स्टेशनला. आमचं ठाणा स्टेशन बघू शकता. आपल्यासोबत जॉईन झालेले आपले मित्रमंडळ आहे. तर काय आम्ही चाललोय लोणावळ्याला आपल्या आई माऊलीचं दर्शन घ्यायला. सर्व मित्रमंडळ चाललोय. तर शेवटपर्यंत बघत राहा, खूप मजा येईल. काय आमची ट्रेन आलेली नाही. ट्रेन आली की बसतो ट्रेनमध्ये, मग भेटतो तुम्हाला. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा, फुल राडा करून टाकणार आहे आपण. आपली गँग बघा, अजून ट्रेन काय आलेली नाही. आज दहाची ट्रेन आहे. वाजले हे वाजले किती रे? हे वाजले किती? आता वाजले सात सहा, सात दहाची ट्रेन आहे. बघू, मी पण जरा एक दोन फोटो काढून घेतो. तर यांचा फोटोशूट चालू आहे, चालू दे यांचा फोटोशूट. तर काही खूप सारं प्रेम दिलं तुम्ही पहिल्या ब्लॉगला. आणि माझा विषय असा झालाय की माझ्या मोबाईलचा प्रॉब्लेम झाल्यामुळे मी काय रील्स वगैरे बनवत नाही. येऊ आपण रिटर्न राडा करून टाकू. फुल घेणार आहे लवकरच नवीन मोबाईल. जरा माझ्या मोबाईलचा जरा प्रॉब्लेम झाला, डिस्प्ले गेला माझ्या मोबाईलचा. तर मग बोललो खूप दिवस झाले ब्लॉग पण अपलोड नाही केला आणि बोललो आता ब्लॉग आपण अपलोड करूया. तर फुल राडा करून टाकणार आहे आपण. चाललोय आपल्या आई माऊलीच्या दर्शनाला. माझा पण फोटो काढे, माझा पण फोटो काढे. पहिला हिरो हिरो गाईज हा सिंगल आहे आर्यन. याची आयडी खाली मेन्शन करतोय. हा फिरायला ना चाललाय, हा नुसता ना फोटोशूट करायला आलाय. याला हे बघा, चष्मा पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, एक फोटो त्याला. अरे आतमध्ये घाल.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
गाईज बघू शकताय, जिकडे जाऊ तिकडे मस्ती हो बघा. <laughs> जिकडे जाऊ तिकडे मस्ती. काय आज आता आमची ट्रेन आले, ट्रेन मध्ये वगैरे बसतो, मग भेटतो तुम्हाला. आता आम्ही निघालोय, ट्रेन मध्ये बसलोय, बघू शकता. आणि याच्या मोबाईलला चार्जिंग शोधताय
सही.
आईचा काय सीन आहे काय माहिती. अरे अरे काय माहिती आहे का, ट्रेनवाले आहे ना लाईट बिल नाही ना भरत, त्यामुळे चालत नाही ते बस.
लोणावळा रिटर्न मारायचे चाळीस टक्के. हे बिल फुकटचे येतात मी काय बोलतो, स्क्रू ड्रायव्हर आणतोय खोलून टाकू.
हे बघा, स्क्रू ड्रायव्हर आणतोय खोलून टाकू.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले.
<laughs>
गाईस राडा करून टाकू, बघत राहा शेवटपर्यंत.
काय या लोकांचा फोटोशूट कुठंच नाही होत.
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे.
आता आम्ही पोचलो, अर्ध्या कुठं पोचलो काय माहिती नाही. तर आपल्यासोबत बघा कोण कोण आहे. याचं नाव प्रतीक आहे का? हे काय कर, याचं नाव अंकित आहे.
हा माहितीच नाही लोकांना.
हा तर तुम्हाला माहितीच असेल, माझ्यासोबत असतो आर्यन.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
हाय हाय करा, हे हाय करा. काही विषय असा झालाय की मोबाईलची चार्जिंग झाली नव्हती रात्री, आणि आता बसतोय चार्जिंग लावून बघा.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
हा आपला सेकंड ब्लॉग आहे. काय ब्लॉग मध्ये चुका झाल्या तर जरा समजून घ्या, कारण काय आपल्याला काही एवढं येत नाही, तर जरा समजून घ्या. बाकी काय विषय नाही, आपण ट्राय करतोय, मेहनत करतोय तुमच्यासाठी. आज ब्लॉग ॲक्च्युली बनवणार नव्हतो, पण बोललो खूप दिवस झाले काय ब्लॉग वगैरे अपलोड नाही केला आणि रील्स पण अपलोड नाही करत आहे. तर बोललो जरा आपण करूया, जरा रील्स पण एन्जॉय करणार आहे, बोललो तर करू आपण ब्लॉग. तर मग चला बघत राहा पुढं, तर डायरेक्ट भेटू आपण पुढे. कुठं चाललंय तू? अरे ऐंशी रुपयाची तिकीट काढलेस रे फक्त. हे काहीतरी जादू कर ना ती. आ तर नाही आणला आता का बाथरूम मध्ये वास येणार रे, बाथरूम मध्ये वास येणार रे.
ब्लॉगर जादू कर, ब्लॉगर जादू कर.
हा हा मी हात बाहेर काढू?
हात काढ बाहेर, तिथनं हात बाहेर काढ, असा वाला.
हा मग तसंच कर ना.
पण जॅकेट आहे इथे, चैन आहे ना त्याच्यामुळं. हे वाला पाहिजे.
हा, एवढं असं टी शर्ट पाहिजे. आता ते हात पुढे घे, तो हात पुढे घे. हात ताण ना आतमधला, आतमधला, आतमधला.
अरे तसं नाही.
हा, तो आतमधला हात ताण. असं फक्त कर. हा, वरती कर.
लेकिन एक सेकंड।
परत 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 ए ए परत. तुला कोणी शिकवलं रे? काढ ना जादू दाखवायची ना. ए ए बंद बंद बंद. काय तुला राडा करून टाक. काय जाता याची बारे तुला जमेल
बाप को भेज, तेरे बस की बात नहीं.
ना? गाईज, नवरा बायको सारखे यांची लपडी आता. तू मेरे से प्यार करती है की नहीं करती?
मुझसे प्यार करती है या नहीं करती है? नहीं, तेरा मुझसे प्यार है या नहीं है?
ए ए गेला तो बाय.
म्यूजिक.
ए जा बनव जा तू त्याला, तू त्याला. टाकणारच आहे ब्रो. राडा करून टाकणार शंभर टक्के. गाईज,
ब्लॉग एंड पर्यंत बघा.
True love, true love, ए true love. Guys, true love आहे. हे पाहिजे काय? नको नको.
चाळीस.
हा, मगाशी पन्नास होते, आता चाळीस ला झालं.
कटलेट पन्नास आहे, ऑमलेट पन्नास.
नको नको.
जाऊ द्या.
आताच आम्ही ट्रेन मधून उतरलोय, आता ट्रेन पण जाईल आणि आम्ही पण जातो. चलो भाय. All item, all my friend, all my brother. काय पोहोचलो आता आम्ही लोणावळ्याला. रिक्षातून तर नाही जात आहे, बघू आता आपण आम्ही गाडी गेले तर जाऊ आता, भेटतो तुम्हाला पुढे तिकडे आता डायरेक्ट पोहोचलो. हे चले बाय, बसा
जाना बस ना.
आता निघालो आम्ही. शकता आवा का आवा का ये, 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 काय शोधता?
अबे साले, तभी स... मेरा माफ करना, गुस्से में इधर उधर निकल जाता हूँ।
पोहोचलो आता आम्ही एकविरा आईच्या पायथ्याशी.
अजून खूप काही बाकी आहे, टेन्शन नका घेऊ, सगळं दाखवू तुम्हाला.
अजून खूप काही बाकी आहे. अजून आत्तासा पोहोचलोय फुल राडा करून. आता जरा काहीतरी खातो, काहीतरी खातो.
ए हे खरं तुम्हाला सांगतो, कुठून आणलेला त्याच्या मम्मीने चुकून.
याला काय विषय कसा आहे माहितीये का, त्याला काय एवढं बोलता येत नाही, पण त्याला बोलायचं असतं, पण तो काय बोलायचं तेच त्याला समजत नाही, त्यामुळे तो काय पण बोलत राहतो. ते बघितलंच असेल तुम्हाला, समजलं असेल त्याचं.
मला तर तुम्ही ओळखताच आहे सगळे.
याला ओळखता हा का भाय? इकडे जरा चालू आहे पैशाचा विषय,
पैशाचा विषय बघा, माझ्याकडे भरपूर पैसे आहे.
नुसता पैसा. काहीच बघत राहा. आता आम्ही जरा नाश्ता वगैरे करतो, काय खाल्लेलं नाही. ते कायचे काय यांचं काय बोलू आता, बसलोय आता.
आता असेच ब्लॉग तुम्हाला दाखवत राहू. आम्ही फिरणारे आता कंटिन्यू सुरुवात इथून करतोय.
आणि हाय.
भजी पाव आम्ही पंधरा रुपयात
फक्त मेनू बघतायत पब्लिक.
पंधरा रुपये खातो.
पंधरा रुपयाची चाय आपल्या इथे ठाण्याला पाच रुपयाला चाय भेटते, त्यामुळे भजी पाव पन्नास, भजी पन्नास रुपयाची भजी आहे, बघू शकता.
घ्यायचं ते घ्या, वडापाव खाऊन देऊ.
काय
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
किधर भी जाओ. काय घेतोय बोल.
अंकित भाई का नाम. अंकित पाणी दे. अंकित पाणी काढ.
अंकित
वेदना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. लढ.
मेरे को हरामी समझता था, तो तो राम निकला रे, देव माणूस निकला.
फुल पैसा बचत ते, फुल पैसा बचत. वीस रुपयाची बॉटल घेऊन तिकडे.
बिसलरी घ्यायला पैसे नाही म्हणून घरातून पाणी घेऊन आलोय. अंकित शेठ धन्यवाद, तुम्ही आमची एवढी सेवा करताय
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार अपना.
सेवा करताय. थंड आहे रे,
ठाण्यावरून पाणी आणलेलं बघा. आणि तुम्ही ते कसले बॉटल्या वापरता त्या थंड पाणी टिकण्यासाठी?
थंड आहे.
माझाची बॉटल आहे.
हमको नहीं पता, हमको कुछ नहीं पता.
गाईज आता आम्ही दिले ऑर्डर, खाऊया. आता आमचा नाश्ता वगैरे झाला, आता आम्ही चाललोय, निघालो तिकडे. बघू आता कपडे वगैरे चेंज करायचे आम्हाला, अजून फ्रेश वगैरे होतो, भेटतो तुम्हाला नंतर परत. तर चला भेटू पुढे. अजून बाकी आहे, बाकी आहे, अजून बाकी आहे. फ्रेश वगैरे झालं, कपडे वगैरे चेंज करायला बघू शकता सगळ्यांनी. तर चाललोय आता आम्ही वरती, तर भेटू वरती गेल्यावरती. चला
काम होतं का नाही बघ बरं. रंगू आहे ना माझ्या तसंच येऊ नको. तुझे एकच नोट समजेत एक समजेत नोट मागितले ना देवीला जाऊ नको.
काहीतरी यश मिळू दे.
तुम्ही नियमानं आला ना मला एक नोट.
एक गोष्ट बघू शकता, काही उद्धव ठाकरे आलेला.
तुझ्या भेटीची आई मन धावते कारले डोंगराला, झाली या घाई तुझ्या भेटीची आई मन धावते कारले डोंगराला. ओढ लागली गो तुझ्या चरणाची मी येतय दर्शनाला, ओढ लागली गो तुझ्या चरणाची मी येतय दर्शनाला.
फोटो वगैरे काढले, आता चाललो आतमध्ये दर्शन घ्यायला. तर चला बघत राहा आता पुढे एन्जॉय करत राहू. राडा काय करतो काय.
बघू शकता पुरी लेन खाली
पाच जणांच्या कोणाच्या पण अंगात येईल मेन.
हे आहे. ब्राईटनेस कमी कर, आपल्याला ब्लॉग पूर्ण काढायचे अजून.
पुढे पुढे जातो, पुढे एकाने पुढे कॅमेरा पुढे, मी जाऊ का पुढे?
चल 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 पुढे चल, एकाने पुढे राहा. कशाला माझ्यासोबत राहा.
कॅमेरा पुढे
नाही मी पुढे राहू. अच्छा ठीक आहे चालेल.
काय बोल आई माऊली.
हे आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी नाचल्या, हे आल्या ग बाया.
ए आय करा, ए आय करा गाईज गाईज. ए काय झालं रे? हा काय प्रकार
तर माहिती ना बुद्धांची मूर्ती होती.
गाईज? तर आता आम्ही चाललोय, दर्शन वगैरे झालं, आता जातो जरा खाली काहीतरी खातो. निघालो आमचं दर्शन, फोटो वगैरे काढून झाले. तर चला भेटूया आता पुढे. गाईज आता आम्ही प्रसाद वगैरे घेतो, तर भेटूया पुढे. चला
पिकनिकला आलेलो सकाळी सहाला निघालेलो घरात ना. तर भाईची बॅग बघू शकता तुम्ही, मेन तुमचा आमचा सबस्क्रायबर आहे तो.
गाईज विषय कसा आहे माहिती आहे का, मी राहतो लोणावळ्यात आणि माझा भाऊच मला मुंबईला न्यायला आलता.
मोठी चिक्की शंभरला तीन, बारीक चिक्की पन्नासला पाच.
तर मी चाललोय त्यासोबत मुंबई फिरायला नेतोय म्हणा ते. आणि त्यांना मी कार्लाचं दर्शन घेऊन दिला एकविरायचं.
जाऊन द्या जाऊन द्या थांबा.
तर गाईज आता आम्ही उतरलोय खाली. चला बाय बाय, लोणावळ्याला टाटा बाय बाय करूया. तर आता काहीतरी खाऊया आणि मग बघू पुढचा प्रवास कसं होतं. तर भेटतो तुम्हाला डायरेक्ट. अरे कशाला फालतूगिरी करतो रे. तर भेटतो तुम्हाला पुढे, बघत राहा. आता आम्ही निघालोय खाऊन वगैरे. आता बघू ट्रेन कितीची आहे. सर हे लोक तर बोलतायत पाच साडेपाचची आहे. तर बघू आता निघतोय आम्ही. तर आम्ही थांबलेलो इकडे, थांबलेलो इथं आम्ही पाटील खानावळच्या इथे. तर आता मस्त खाऊन वगैरे झालं आमचं, आता आम्ही निघतोय.
हो इकडं आता आम्हाला चल लावड्या.
I love Lonavala. हा ते घे, I love Lonavala.
मी पोचलोय लोणावळा स्टेशनला. तर आता आम्ही बघू कुठली ट्रेन आहे. तर आम्ही निघालोय, तर बघू घरी चाललोय.
घरी चाललो आता आम्ही.
तर
हे बघ, हे बघ, डेक्कन एक्सप्रेस लागली.
कोकण एक्सप्रेस लागले, कितीची आहे?
थांब पहिला बघू आता.
कोणार्क आणि डेक्कन लागली.
आणि आता आम्ही निघालोय. तर ब्लॉगमध्ये तिथे लोणावळ्याला आपल्याला काही जास्ती क्लिप घ्यायला भेटल्या नाही, कारण का आतमध्ये गेलेलो तिथे दर्शन घेताना क्लिप घेणार होतो, पण काय घेऊन दिलं नाही, कारण का तिथे सिक्युरिटीवाले होते, तर त्यांचा आदर करायला लागला आपल्याला. तर काय तिथे क्लिप वगैरे घ्यायला. पोरांनी एवढा खाल्लाय तरी त्यांचा काय पोट भरला नाही. ते हे बघा इथे यांचं चालूच आहे सगळा, नुसता खायला घेत आहेत.
वडा आणि पॅटीस आहे, काय घ्यायचं बोल?
हे मला कायच नको,
मला पण काय नको, वडा पॅटीस मला.
ते पोट भरलं काहीतरी.
काय घ्यायचं मग?
तुला नाही, मलाच भूक लागली.
मला फक्त हे घे काहीतरी, म्हणजे असं पिण्यासारखं स्मूद वगैरे.
हे लोक पण खाणार आहे. हे लोक ते तुला काय पाहिजे बोल लवकर.
बाय आमचा कॅशियर बघा इकडे.
हे चिप्स घेतोय. तुला काय पाहिजे? स्मूथ.
हा
तू आपण तिघच खाणार आहे.
गाईस जरा आता जाम गरमी आहे इकडं. आता सकाळी लय थंडी वाजत होती, पण आता जाम गरम होते, त्यामुळे जरा आता आम्ही स्मूद वगैरे पितोय. तर अजून काय हे लोकांचं काय डिसाईड झालं नाही, तर हे लोक काय त्यांना पाहिजे ते घेत आहेत. हा एक इकडं आहे, तर बघत राहा. काय बेलच घेताय तुम्ही लोक? ठीक आहे घे. हेच आपली मुंबई बरी हो. इकडं ना सुक्का भेल या लोकांनी घेतले. या लोकांना साधे त्या शेंगदाणा पण नाही का पापडी पण नाही, बघू शकता. हे दाखव रे जरा, तू पण दाखव.
चांगले आहे.
चांगले आहे, पण इथे खरं सांगतो मुंबई सारखं कुठं काय नाही भेटणार. याकडे नाही शेंगदाणा नाही, पापडी नाही, काय मुंबई शिवाय काय पर्याय नाही. मुंबई ती मुंबई आहे आपली. आता वाजलेत साडेतीन, ट्रेन आहे साडेपाचची. आता आम्हाला इथे वेट करायला लागणार आहे. मोबाईलला चार्जिंग पण नाही, आता ट्रेनमध्ये जाईन तेव्हाच चार्जिंग करेन. तर बघू आता काय होतंय पुढे. तर चला भेटूया. विषय काय झाला माहिती आहे काय, आम्ही तिकडून आलो जरा लवकर आणि आता वाजलेत किती माहिती आहे, चार वाजलेत परफेक्ट, चार वाजून एक मिनटं झालंय. तर कंटाळलोय खूप, अजून एक दीड तास तरी थांबायचं आम्हाला स्टेशनवरतीच. आणि पोरं पूर्ण कंटाळलेत. एक जण तर झोपला, एक आपला काय काय बघतो रे तिकडं, काय बघतो.
सदम्यामध्ये गेले, सदम्यामध्ये.
हो जादू आहे. काहीच बघू शकता.
अब ये कौन है बे?
कुठं पण न्या, फक्त ना या या अंकित मालुसरेला कुठेच नेऊ नका, कारण सांगतोय भाईला जिथे जाऊ तिथे नुसता फोटोशूट पाहिजे, नुसता फोटो.
मी नाही हो.
हा अंकित, अंकित हाय कर रे जरा. हा तुझे पण काढायचे आहेत काय?
चले माझे तर दोन फोटो काढ.
माझ मला पण
मी काढले नव्हते, मी एक दोनच फोटो काढले त्यामुळे माझा काय विषय नाही. मला सध्या खूप टेन्शन आहे.
मला पण जरा एक दोन फोटो काढतो, सकाळी काढले ते काय बरोबर ना.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play.
आता आम्ही जातो मस्त. वाजले किती माहिती काय? पावणे पाच वाजलेत. आता ट्रेन आले, बघू आता बसायला जागा आहे का वाटत. काहीच भीड बघू शकता तुम्ही, काय ह्याच्यात जाणार आम्ही लोक. गर्दी बघा, लोकल पेक्षा डेंजर अवस्था आहे. राज गर्दी आहे, गर्दी गर्दी नुसती गर्दी. ए आगे
One hour later.
आज आम्ही उतरलोय त्या ट्रेन मधून. बघा ती एवढी भंगार ट्रेन आहे, एवढी गर्दी त्या ट्रेनला. आम्ही कर्जतला उतरलोय आणि कर्जत वरून आता चाललोय आम्ही लोकलने. त्या ट्रेनला एवढी गर्दी आहे ना, बाप रे बाप, श्वास घ्यायला धड नव्हतं भेटत. तर आता आम्ही उतरलो, चाललोय, भेटू पुढे.
A few moments later.
आता आम्ही बसलो लोकल ट्रेन मध्ये. आता पोरांची अवस्था पूर्ण बिकट झाली आहे, काय आम्ही बोलू शकत नाही. बोलायचं म्हणजे काय आता राहिलेलं नाही, फुल दमलोय. तर आपण ब्लॉग ठाण्याला पोहोचल्यावर एंड करून टाकूया. तोपर्यंत बघत राहा तुम्ही सिनेमॅटिक.
तर गाईज आत्ताच आलो आम्ही लोक घरी, फ्रेश वगैरे झालो, बोललो आपल्याला ब्लॉग एंड करायचा आहे. तर गाईज आपण ब्लॉग इथेच एंड करूया. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि खूप सारं प्रेम द्या जसं पहिल्या ब्लॉगला दिलं. ही आपली सुरुवात आहे, आत्ता आपण ब्लॉग चालू केले बनवायला, पण मला वाटत नाही लवकर लवकर ब्लॉग येतील, कारण का जरा माझ्या मोबाईलचा पण प्रॉब्लेम आहे आणि मी आता कुठे जास्ती फिरायला पण जात नाही, कारण की आता बारावीची बोर्डची एक्झाम जवळ येते. तर आपण जरा समज राहू ना
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
अभ्यासाकडे. तर जरा आपली बारावीची एक्झाम होऊ दे फक्त, फुल राडा करून टाकू आपण. रील्स पण तेव्हाच चालू करेल, आता एवढ्यात तर रील्स काय बनवणार नाही, कारण का आपल्या मोबाईलचा पण जरा प्रॉब्लेम झाला आहे त्यामुळे. तर ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चलो मिलते हैं अगले ब्लॉग में, टाटा बाय बाय.